धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघातील धामणगाव रेल्वे, चांदूर रेल्वे आणि नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील पंच्याहत्तर कोटींच्या विकास कामाचे भूमिपूजन पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांच्या हस्ते व माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित करण्यात आले. मात्र याच कामांचे भूमिपूजन यापूर्वीच विद्यमान आमदार प्रताप अडसड व खासदार रामदास तडस यांच्या हस्ते करण्यात आले आहे. त्यामुळे आमदार खासदार निधीतून ही कामे झाली आहेत, त्यामुळे तुम्ही पुन्हा भूमिपूजन का करता असे म्हणत काँग्रेस व भाजपचे कार्यकर्ते आमने सामने आले. परस्पर विरोधी घोषणाबाजी सुरू झाली व राजकीय वर्चस्वाची लढाई पुन्हा चव्हाट्यावर आली. ही सर्व विकास कामे जनतेच्या टॅक्सच्या पैशातून केल्या जात आहे, त्यामुळे ही कामे या लोकप्रतिनिधींच्या खाजगी संपत्तीतून केले जात नाही. या दोघांनीही ही श्रेय घेण्याची स्पर्धा बंद करावी अशी प्रतिक्रिया सामान्य जनतेतून व्यक्त होत आहे. पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर व माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या हस्ते पंच्याहत्तर कोटी किमतीचे रस्ते विकास कामांचे भूमिपूजन सोहळा तीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी सकाळी साडेआठ वाजता आयोजित करण्यात आला होता. नांदगाव खंडेश्वर येथील कंझरा रोड चौफुली येथे माजी नगराध्यक्ष अक्षय पारसकर व शहर काँग्रेसचे अध्यक्ष अमोल धवसे यांनी कार्यक्रमाची विशेष जाहिरात करून पुढाकार घेतला होता. पंच्याहत्तर कोटी रुपयांच्या सर्व विकास कामांचे भूमिपूजन झाले असून राजकीय श्रेयासाठी नव्याने भूमिपूजन घेणे म्हणजे जनतेची दिशाभूल करणे आहे, असे खासदार रामदास तडस यांनी म्हटले आहे. पंच्याहत्तर कोटी रुपयांच्या विकास कामांचे भूमिपूजन म्हणून प्रसार माध्यमातून जनतेची सोबतच संविधानिक पद भूषविणाऱ्या अमरावती जिल्ह्याच्या पालकमंत्री यशोमती ठाकूर यांची दिशाभूल करण्याचा प्रकार निंदनीय असल्याचे आमदार प्रताप अडसड यांनी मत व्यक्त केले. खासदार रामदास तडस व आमदार प्रताप अडसड यांनी केलेल्या विकास कामांचे भूमिपूजन झाल्यानंतर त्याच विकास कामांचे परत पालकमंत्री यांच्या हस्ते भूमिपूजन घेणे म्हणजे पालकमंत्री यांना अंधारात ठेवणे आहे, असे मत आमदार प्रताप अडसड यांनी व्यक्त केले. जनतेचे प्रतिनिधी लोकप्रतिनिधी म्हणून खासदार रामदास तडस व आमदार प्रताप अडसड यांनी धामणगाव रेल्वे मतदारसंघात केलेल्या विकास कामांचे भूमिपूजन नव्याने चक्क स्वतः पालकमंत्री करीत असल्याची बातमी सोशल मीडियावर झळकताच भाजप कार्यकर्त्यांमध्ये शहकाटशहाची स्पर्धा सुरू झाली. शिवसेना, काँग्रेस व राष्ट्रवादीची संयुक्त सत्ता महाराष्ट्रात स्थापन झाल्यानंतर महाराष्ट्रातील विकास कामे करण्यात आम्हीच अग्रेसर आहोत असे घोषित करणे यात सर्वसामान्य जनतेला गैर वाटत नाही. एकशे पाच आमदार विजयी झाल्यानंतर सत्तेपासून दूर राहत असलेल्या भाजपाला सत्ता नसल्याने सुरू असलेला राजकीय कलगीतुरा धामणगाव चांदूर रेल्वे मतदारसंघातही पाहावयास मिळत आहे. जी सत्तेची जीवघेणी स्पर्धा सुरू आहे, या स्पर्धेत आता सर्वसामान्य कार्यकर्त्यांना जुंपण्यात येत आहे. त्यामुळे दादाभाऊ आगे बढो यासाठी जोर लावण्यात येत आहे. वास्तविक पाहता शासनाच्या तिजोरीत जमा होणारा पैसा हा जनतेच्या टॅक्सचा पैसा असून याची जाहिरातबाजी करण्याचा दोन्ही गटांना अधिकार नाही, असे सर्वसामान्य जनतेचे मत आहे.
नाही, आता अशोकराव चव्हाण आणि यशोमतीताई ठाकूर आणि मी आमदार असताना मंजूर झालेले हे विकास कामं आहेत. असं असताना जिल्हा परिषदेचे अध्यक्ष बबलू देशमुख आणि यशोमतीताई ठाकूर यांना न आमंत्रित करता या आमदार महोदय आणि खासदार महोदय भारतीय जनता पक्षाचे असल्यामुळे त्यांनी परस्पर अधिकाऱ्यांपासून बोर्ड तयार करून घेतले आणि विकास कामाचं भूमिपूजन आटपून घेतलं. अशा परिस्थितीत आम्ही कामं मंजूर केले होते. अशोक चव्हाण साहेबांनी मी आमदारकीला पडलो तरी मला बजेटमधून नांदगाव खंडेश्वर चांदूर रस्ता, चांदूर सोनगाव बग्गी राजुरा रस्ता, भुईखेड रस्ता, नंतर कारला रस्ता ही अशोकराव चव्हाण साहेबांनी मला बजेटमधून दिलेली माझ्या मतदारसंघातली कामं होती. पंतप्रधान ग्राम सडक आणि मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेची कामं मी आमदार असताना प्रस्तावित केलेली आणि मंजूर झालेली कामं होती, पण ती कोरोनामुळे लांबली आणि त्याचं भूमिपूजन यांनी परस्पर आटोपलं आणि म्हणून आम्ही पालकमंत्र्यांच्या हस्ते भूमिपूजन करण्याचं ठरवलं. त्याचे अठरा गावामध्ये म्हणजे आज हेक्टिक दौरा होता आमचा. सकाळी सातपासून ताई निघाल्या, तुकडोजी महाराजांचा जन्मदिवस असल्याने त्यांना वंदन करून निघाल्या आणि रात्री काही अज्ञात इसमांनी हे आमचे जे भूमिपूजनाचे बोर्ड होते ते तोडले, गाड्या नेल्या तिथे, गाड्या रिव्हर्स नेऊन त्यांनी तोडून टाकले. सगळ्या गावात नाही करू शकले. भेकाड कृत्य त्यांनी केलं, पळपुटेपणाचं कृत्य केलं आणि त्याचा आम्ही निषेध करतो.
एकंदरीत हे भाजपचेच लोक असू शकतात का?
शंभर टक्के भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी काल आमदारांनी दिवसभर अधिकाऱ्यांना परेशान केलं, आम्हाला का बोलवलं नाही, आमचं नाव. जेव्हा त्यांनी भूमिपूजन केलं तेव्हा आमच्या पालकमंत्र्याचं नाव टाकलं नाही, आमच्या जिल्हा परिषद सदस्याचं नाव टाकलं नाही, म्हणून आम्ही आता त्यांचं नाव टाकलं नाही. जशास तसे उत्तर आम्ही दिलेलं आहे.
उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.